श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित तुम्ही दुःखी असाल. तुमच्या मनासारखं काही घडून येत नाही, हातात घेतलेले काम पूर्ण होत नाही, कोणी तुमच्या मनासारखं वागत नाही आहे. पैशामुळे किंवा इतर गोष्टीमुळे तुमचे काम तुमच्या मार्गात अडकलेले राहिले आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तुमचे मार्ग मिळतील व ऐकून मनाला समाधानही मिळेल. तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून जाईल. आणि हा संदेश शेअर करायला विसरू नकोस. तुझ्याकडून पुण्याचे काम घडून येईल. तुमच्या एका शेअरने कुणाचं आयुष्य बदलू शकेल, कुणाला योग्य मार्ग मिळेल, तर कुणी संकटातून वाचेल. म्हणून नक्की शेअर कर. आपण सर्व दुःखी मनुष्य स्वामींकडे नेहमी काही ना काही मागत असतो आणि स्वामी महाराज भक्तांसाठी लीला हे करतच असतात. लीला म्हणजे माया, लीला म्हणजे कर्म नाही आणि परमात्म्याकडून कर्म घडत नसतात, कारण परमात्मा कर्मापासून लिप्त आहे आणि परमात्म्याकडून लीला घडत असतात, कर्म नाही. लीला म्हणजे ज्या जड जीवांच्या कल्याणासाठी चमत्कार घडवून आणत असतात, ते जो जो स्वामींकडे श्रद्धेने भक्तीने येईल त्याचे ते कल्याण करत असतात. पण त्यांच्या मनासारखं करतीलच असं नाही. जे स्वामींना योग्य वाटेल ते स्वामी आपल्यासाठी नक्कीच करतील. स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्या कल्याणाचे असते. कधी कधी आपण जे मागतो ते स्वामी आपल्याला देत नाहीत, म्हणून आपण कधीही निराश व्हायचं नसतं. आणि म्हणून मग काही जण स्वामींना, स्वामींच्या नामाला दोष देतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपण जे देवाकडे मागतो ते आपल्याला कमकुवत बुद्धीनुसार मागतो आणि स्वामी भूत भविष्य सर्व जाणून असतात, त्यांना सर्व ठाऊक असते आणि ते आपल्याला तेच देतात जे आपल्या भल्याचे असते, ज्याच्यामध्ये आपले हित होणार असते. जर स्वामीने एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही केली तर समजून जावे की त्या गोष्टीमागे पुढे एक मोठं संकट आपल्या मागे येणार असतं, ते स्वामींनी टाळलेलं आहे. हा विश्वास त्यांच्यावर असायला हवा. असा दृढ विश्वास जर तुमचाही स्वामींवर असेल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुम्हीही खूप खूप नशीबवान ठराल. आपले वाईट व्हावे असे स्वामी आईंना कधीही वाटत नाही. आपण जेव्हा रडत असतो, दुःखी असतो, तेव्हा तेही दुःखी असतात. आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा तेही आनंदी असतात, तसेच तेही आनंदी होतात.
उद्याची काळजी करू नका. ज्या देवाने आजपर्यंत आपल्याला सांभाळले आहे तो आपल्याला उद्याही सांभाळेल. न मागता सर्व काही मिळेल. फक्त धीर ठेवा आणि कर्म योग्य करत राहा. आपल्या कर्माचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आपले अंतःकरण जोवर शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. परमेश्वर काटाही आपल्याला टोचू देणार नाही. आपल्यावरती कोणतंही मोठं संकट येऊ देणार नाही. स्वामी म्हणतात, आम्ही सोबत असताना काळजी करू नकोस. तू फक्त कर्म करून माझ्यावर अटळ विश्वास ठेव. तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळण्यास आम्ही समर्थ आहोत. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे असं टाईप करा. अडचणी कितीही येऊ द्या, परंतु प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचा स्वप्न पहा. परमेश्वर नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाही. आपला त्यांच्यावरती फक्त दृढ आणि दृढ निश्चय हवा, दृढ हा विश्वास हवा. कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. वेळेचे नेहमी भान ठेवावे, कारण चांगली वेळ कधीही सांगून येत नाही. त्याचप्रमाणे वाईट वेळही आपल्याला कधीही सांगून येत नाही. वेळेला महत्त्व द्या. तुम्ही पूर्णपणे सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. स्वामी आई सदैव तुमच्या पाठीशी राहतील. वेळेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या. वेळ तुमची आपोआप साथ देईल आणि तुमची वाईट वेळ क्वचितच येईल. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, पण माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व जिथे माणुसकी जन्म घेते तिथे परमेश्वराचे कायम वास्तव असते. फक्त आपल्याला ते ओळखण्याची गरज असते. परमेश्वराला ओळखण्यात आपण चूक करत असतो. आयुष्य एक चक्र आहे. तुम्ही जे मागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्याच गोष्टी मिळत राहतील किंवा पुढील आयुष्यात नक्कीच मिळतील.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहतील.
कोणी कितीही तुला चुकीचं किंवा खोटं समजू दे किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करू दे, पण जर तू खरा असशील तर मी सर्व बघतो आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तू काळजी करू नकोस आणि कुणाचे वाईट करू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. चुकीच्या माणसाचा मी नक्कीच हिशोब घेईल. त्यांना जी शिक्षा द्यायची आहे किंवा जे फळ द्यायचे आहे ते मी त्यांना त्यांच्या वेळेनुसार त्यांना नक्कीच देईन. एक दिवस तेही लोक पछतावतील. ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना त्यांच्या कर्माचा पश्चाताप होईल. ज्याने तुझ्याबरोबर वाईट कृत्य केले, तुझा विश्वासघात केला, तुझे मन दुखावले, त्या सर्वांना त्याची नक्कीच अद्दल घडेल. फक्त तू योग्य मार्गाने जा. कधी कोणाचे मन दुखावू नकोस. कधी कुणाला अपशब्द बोलू नको. गरजूंची मदत कर. बाकी तुला सांभाळायला मी आहेच. तुझा सांभाळ मी स्वतः करेन. स्वामी म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, भलेही संकट कितीही मोठे म्हणजे डोंगरा एवढे असू दे, तू कधी डगमगू नकोस. निश्चिंत राहा. तुला तारणारी शक्ती आभाळा एवढी विशाल आहे, हे कधी विसरू नकोस. भिवू नकोस. पुढे जात जा. संकटे दूर होतील. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व स्वामी भक्तांचे मनापासून धन्यवाद. असेच तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून सदैव आमची साथ द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी सदैव तुमच्या सर्वांचे कल्याण करो.